आणि वाशिमच्या सुकळी गावात शेतकऱ्याने शेतात भाजपचे झेंडे लावलेले होते. शेतात भाजपचे झेंडे लावून त्यांनी सरकारचा निषेध केलाय. बच्चू कडूंच्या सातबारा कोरा पदयात्रेच्या समर्थनार्थ त्यांनी हे झेंडे लावलेले होते. हिंदू शेतकरी म्हणत सरकारला त्यांनी पुन्हा डिवचलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला बाजारभाव देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे तर का पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. 3400 रुपयात आमची सोयाबीन गेली, 4 क्विंटल पिकली, 4 त्रिक 12,000, ते 500 500 पकडले तर 4 पंचे 20, 12 आणि 13 आम्ही पाहतोय 15,000चं सोयाबीन आलं एका एकरामध्ये आणि एका एकरात 80,000चा खर्च आला. मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं. म्हणजे आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना, आता कमळ लागले का घेऊन घेता तुम्ही.